नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील सातपूर शिवाजीनगर येथील महात्मा फुले गार्डनच्या येथे किरकोळ कारणावरून एकाला धारदार शस्त्राने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात दिनांक 10 मे रोजी दुपारी 3:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निळकंठ प्रेमराम माथे, राहणार यश रेसिडेन्सी, जिजामाती कॉलनी, शिवाजीनगर यांच्या फिर्यादीवरून दिनांक 9 मे रोजी त्यांचा मुलगा रितेश निळकंठ माथे, वय वर्ष 26, हा सातपूर शिवाजीनगर येथील महात्मा फुले गार्डन येथे त्याच्या मित्रांसोबत उभा होता. ओळखीचे असलेले अरबाज मोहम्मद शेख, संजय गणेश प्रधान व त्यांच्यासोबत दोन अनोळखी तरुणांनी किरकोळ कारणातून रितेश माथे यांच्याशी वादविवाद व वाईट साईड शिवीगाळ करण्यात आली. तुम्ही मला शिवीगाळ का करतात असा जाब विचारण्याचा राग येऊन चौघांनी रितेशाला बेदम मारहाण केली आहे. तसेच रितेशच्या पोटात धारदार शस्त्राने मारून गंभीर दुखापत करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांच्या मध्यस्थीने वाद सोडविण्यात आला. जखमी अवस्थेत रितेशला रुग्णालयात दाखल करून शस्त्रक्रिया करण्यात आली. रितेश याची प्रकृती चिंताजनक असून त्याला एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. ही कारवाई गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गेंगजे हे तपास करीत आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.